सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदय चक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदय चक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड 27मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, <clears throat> जीवन म्हटलं की जीवनात संघर्ष आहे आणि संघर्षाशिवाय जीवन नाही. ज्यांच्या जीवनात संघर्ष नाही त्यांच्या जीवनात सुखदुःखाची जाणीव नाही. परंतु जीवन एक युद्ध आहे आणि त्या युद्धाशी आपल्याला रोज लढावं लागतं. जीवनाच्या युद्धावर मला एक गझल आठवते. गझलेचं शीर्षक आहे युद्धशाळा जीवनाची. ऐका. युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे, युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे, ही दिशा ज्वालांकुरांची ग़ज़ल विद्यापीठ माझे, युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे. का दिला अंधार त्यांनी शोधताना सूर्यमित्रा, का दिला अंधार त्यांनी शोधताना सूर्यमित्रा, मध्यरात्री जाड प्राची ग़ज़ल विद्यापीठ माझे, जीवनाची युद्धशाळा ग़ज़ल विद्यापीठ माझे. रोजच्या जगण्यात आहे जन्ममृत्यूची लढाई, रोजच्या जगण्यात आहे जन्ममृत्यूची लढाई, वेदना जखमांगणांची ग़ज़ल विद्यापीठ माझे, युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे. तोडलेल्या शृंखलांनी मी निळे आकाश बघतो, तोडलेल्या शृंखलांनी मी निळे आकाश बघतो, ई भरारी पाखरांची ग़ज़ल विद्यापीठ माझे, युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे. घडवितो इतिहास देशा वाचलेल्या पुस्तकांनी, घडवितो इतिहास देशा वाचलेल्या पुस्तकांनी, प्रेरणा ही शिक्षणाची ग़ज़ल विद्यापीठ माझे, युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे. बोलता धरती म्हणाली बाप हो सरताज सूर्या, <clears throat> बोलता धरती म्हणाली बाप हो सरताज सूर्या, मायही जन्मांतरांची ग़ज़ल विद्यापीठ माझे, युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे. ज्ञानसूर्याने दिली ही संविधानाचीच ऊर्जा, ज्ञानसूर्याने दिली ही संविधानाचीच ऊर्जा, न्याय समता मानवाची ग़ज़ल विद्यापीठ माझे, युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे. ही दिशा ज्वालांकुरांची ग़ज़ल विद्यापीठ माझे, युद्धशाळा जीवनाची ग़ज़ल विद्यापीठ माझे. मित्रांनो, युद्धशाळा जीवनाची या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल आपण बघितलं नसेल तर या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाचे विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचे अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. भेटूया नवनवीन व्हिडिओने. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.